नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. डॉ.डी वाय पाटील महाविद्यालयाच्या कृषीकन्यांचे वडकशिवाले येथे स्वागत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम अंतर्गत तळसंदे येथील डॉ.डी वाय पाटील कृषी महाविद्यालयातील कृषी कन्यांचे आगमन वडकशिवाले, तालुका करवीर येथे झाले. ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम अंतर्गत कृषी कन्या शेतकऱ्यांशी संवाद साधताना गावातील पिके, हवामान, रोग, मातीचा प्रकार यानुसार पिकांचे योग्य व्यवस्थापन करून शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न कसे मिळवता येईल याबद्दल माहिती दिली. कृषी विद्यापीठातील तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवणे या हेतूने कृषी कन्यांच्या वतीने विविध प्रात्यक्षिके सादर केली जाणार आहेत. कृषी कन्यांच्या वतीने गावाच्या सामाजिक आर्थिक विकासासाठी विविध उपक्रम देखील राबवले जाणार आहेत. पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती उंचावण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमाच्या वेळी लोकनियुक्त सरपंच माननीय बळीराम पवार, उपसरपंच दत्तात्रेय पारळे, ग्रामसेवक एस. एस. रानगे आणि क्लार्क प्रशांत पाटील, इतर ग्रामस्थ मंडळी आणि कृषिकन्या कोमल आदाटे, मयुरी जाधव, तृप्ती पाटील, ऋतुजा शिंदे, अश्लेषा एकशिंगे, वसुधा गावडे उपस्थित होते.